हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मस्त ना? तर मी चालली आहे मांढरदेवीला दर्शनासाठी फॅमिलीसोबत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आपला. दिवसभरातून काय होणार आहे मी तुम्हाला मांढरदेवीचं सर्व दाखवणार आहे, देवीचं दर्शन वगैरे. चला मग पुढं काय होते ते बघूया. हॅलो मित्रांनो, तर मी आता चालली आहे मांढरदेवीच्या दर्शनासाठी आणि ही माझी फॅमिली आहे बघा. तर हे बघा माझ्या आत्या, इथं सगळेजण बघा. आणि आता मी बसनी जाणार आहे, तुम्हाला मी दाखवते बसनी चालली. आमची बस दाखवते तुम्हाला मी. तर आम्ही या बसनी चाललोय, ही आमची बस आहे. तर खूप एन्जॉय करणार आहे आम्ही. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आम्ही गाडीत बसलोय आणि आता निघलोय. तर आम्हाला आहे ना 3 तास तरी लागेल. बसमध्ये देवीचे गाणे लावले होते, त्यामुळे मी आवाज म्यूट केला आहे, कारण का कॉपीराईट पडतं ना व्हिडिओला. आम्ही वाईमध्ये आल्यावरच आमची गाडी पंक्चर झाली. मग आम्ही इथं त्या काकांनी टायर वगैरे चेंज केला, तोपर्यंत आम्ही बसलो होतो. नंतर ना ते झालं की मग आम्ही लगेच निघालो. तुम्हाला मी डायरेक्ट मग मांढरदेवीचंच दाखवलं, कारण की तिथून जवळच होतं. मम्मी काकू ओटीचं सामान घेत होते इकडे. मग ओटीचं सामान घेतल्यावर आम्ही मंदिराकडे चाललो होतो देवीचं आता ओटी भरण्यासाठी. हे बघा ओटीचं सामान.
बरोबर आहे.
72 872.
आता आम्ही मंदिराच्या वर आलेलो आहे आणि मंदिराचा आजूबाजूचा परिसर हा अजून कामाचा बाकीच आहे, ते अजून काम चालूच आहे इथे. आणि खूप गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. एवढ्या गर्दीमध्ये आम्ही थांबलेलो आहे लाईनीत उभा.
किती भाविक भक्त देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत बघा. आतमध्ये फोन अलाउड नव्हता, त्यामुळे व्हिडिओ काढता नाही आला आतमधला देवीचा. आमचं देवाचं दर्शन झालं, मग आम्ही खाली आलो. खाली आलो तर लय पाऊस सुरू झाला होता आणि पाऊस खूप प्रचंड होता. ते इथे दिसत नाही पण खूप होता पाऊस. हे धुके धुके पडलेले आहेत बघा, खूप धुके आहेत इथे. आणि इतकी थंडी वाजत होती, खूप म्हणजे खूप थंडी वाजत होती. रात्रीचे आता 7 वाजल्यात आणि एवढे धुके पडलेत बघा. आणि आता आम्ही निघालो आहे. खूप उशीर झाला आम्हाला दर्शन वगैरे घ्यायला, कारण खूप गर्दी असल्यामुळे. आणि इकडं तिकडं बघितलं वगैरे, खूप मजा आली. चला तर मग आता आम्ही घरी चाललो आहे. पुढे आमची बस आहे आणि मी आता कारमध्ये आहे. चला तर मग बाय बाय.